नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जंगलामध्ये जाऊन पाहणार आहोत की वाघ आणि बिबटे आणि ब- बरेचसे प्राणी कोणत्या ठिकाणी असतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि आता आपण त्या जंगलाच्या जवळ आलो आहे आणि जंगलामध्ये जाऊन आपण जंगलाची माहिती आणि जंगलामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळेल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जंगलात जाताना मित्रांनो आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे, कारण जंगल म्हणजे त्या ठिकाणी माणसं राहत नाही, सर्व प्राणी वगैरे राहतात. तर त्या ठिकाणी कोणता प्राणी का होईन ते आपल्याला काहीच माहीत राहत नाही. चॅनलला लवकरात लवकर जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि आपण आता आपला व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ते गेल्याच्या नंतर आपल्याला बराचसा असा काही अनुभव येतो की आपण तो बऱ्याच दिवस आपल्या तो लक्षात असतो. या अशा जंगलामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आणि आयुर्वेदिक औषधं पण सापडतात. आपल्याला आता या ठिकाणी काय दिसले ते पाहू आपण. ठिकाणी एक बारीक मणी दिसतोय, तो नेमकं मणी कशाचा ते आपण उचलून पाहू त्याला हातात. हा जो मणी आहे मित्रांनो, हे काहीतरी फळ आहे, ते नेमकं कशाचं आहे ते मला एवढं काही माहिती नाही. चला आपण अजून आहे अजून आहे का पाहू. बरंच पडलेलं दिसतं या ठिकाणी ते, हे बघा या ठिकाणी पण आहे. तर मित्रांनो ही बघा, या अशी समोरची गुफा दिसते आपल्याला. ह्या अशा जाळीमध्ये जनावराचा आपल्याला खूप धाक असतो. तर सर्वीकडं पाहून घ्यायचं आहे आणि आपला प्रवास चालू करायचा आहे. हे बघा, हिरवागार दाट जंगल आहे. तर चला आणखी थोडं पुढे जाऊ. जंगलामध्ये काटे खूप कुपाडेले राहतात. आपल्याला जंगलामध्ये एकदम भारी फळ भेटलं आहे. हे फळ असं आहे मित्रांनो, याच्यापासून बऱ्याचशा औषधं तयार होतात. मी तुम्हाला त्याचा पूर्ण वेल दाखवतो आहे. बघा किती छान फळ आहे आणि त्याचा वेल आपण पाहू आता. मोठा वेल असतो त्याचा आणि हे त्याचे फळं बघा किती आहे ते.
ह्याच्या फळा याच्यापासून तुम्हाला बऱ्याच औषधं तयार करता येतील आयुर्वेदिक. तर चला पुढे अजून काय आपल्याला भेटतं का ते पाहू. अशा जंगलामध्ये मित्रांनो बऱ्याच वनस्पती असतात आणि पूर्वीचा जो इतिहास आहे, पूर्वीच्या इथं इतिहासामध्ये डॉक्टर वगैरे नव्हते आणि संपूर्ण लोक जडीबुटीचा इस्तेमाल करत होते आणि आपल्या हाताला लागलं, पायाला लागलं तर या व- जंगलामधला पाला वगैरे ते लावून त्यांची जखम बरी करत होते. हे बघा किती दाट जंगल इथं. किती दाट गुफा या ठिकाणी आणि त्या गुफेवरती वेलच वेल आहे. तुम्ही अशा जंगलामध्ये जाल तर तुम्हाला बरंच काही बघायला मिळेल. आपण सध्या जंगलाच्या खालच्या साईडने चालतो आहे, कारण जंगलामध्ये खूप अडचण आहे आणि आपल्याला त्या जंगलातून जाता येणार नाही. तर आपण पुढे जाऊन काहीतरी मार्ग काढू आणि मग त्या जंगलामध्ये बघू. चला आता जंगलामध्ये घुसलो आहे अजून डबल आणि काही भेटतं का ते पाहू. या ठिकाणी आपल्याला काहीतरी दिसलं, आपण त्याच्या जवळ जाऊन पाहू काय तिथं. हे बघा किती विरान जाळे आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि थोडं पुढे गेलो की आपल्याला अजून काहीतरी दिसलं. हे बघा ही त्या ठिकाणी हे पांढऱ्या कलरचं काय ते आपण पाहू. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ट्रँगो हे औषध आपल्याला या ठिकाणी मिळाले आहे आणि आपण तिला हात पण लावू शकत नाही. तर मी या काडीनं तुम्हाला दाखवतो आहे. हे टँग्रो जे औषध असतं मित्रांनो, हे पण बऱ्याच रोगावरती आपल्याला काम करतं. त्याला मी आता हात लावू शकत नाही, कारण आपल्याला त्याचा जास्त अनुभव नाही, त्यामुळे आपण त्याला हात पण लावू शकत नाही, कारण आपण आता सध्या जंगलामध्ये आहे आणि हे जे औषध आहे हे नेमकं कशावर चालतं ते आपल्याला त्याची एवढी माहिती नाही. तर आपण त्या औषधाचं जरा लांबच लावू आणि पुढं काही भेटतं का ते पाहू.
या ठिकाणी जाळीमध्ये काही आहे का? वरती काही आहे का पाहू. या ठिकाणी आपल्याला एक प्राणी दिसतोय वाटतं. हे बघा मित्रांनो, हे विषारी आळी आहे. या आळीच्या आपल्याला जरा लांबच राहायचं. हे बघा कशी आहे ते. जंगलात जाताना कोणती काळजी घ्यायची हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहतो मित्रांनो. तर आपल्याला त्याचा लांबच राहायचं आहे. आणि चला थोडं पुढे जाऊन पाहू आता. या ठिकाणी काट्या कुट्या लयच राहतात. जंगलाच्या मध्यमभागी आपण या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी काय आहे ते आपण पाहू आता अजून. हे बघा, अशा ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काळजीपूर्वक काम करायचं आहे. आणि हे बघा किती मोठी जाळी या ठिकाणी तुम्हाला दिसते. अशा ठिकाणी आपला रस्ता बंद होतो, तर आपल्याला या रस्त्याने जायचं नाही, तर असं आपल्याला पुढून जायचं आहे. चला, हा जो रस्ता दिसतोय या रस्त्याने आता आपण निघू. तर बघा, हा जो दाट जंगल आहे या जंगलामध्ये अशा ठिकाणी वाघ आपल्याला दिसतात. तर आपल्याला जंगलामध्ये जाण्याच्या पहिले एकदम काळजीपूर्वक जायचं मित्रांनो. अशा जंगलामध्ये जाताना मित्रांनो वाघ असतात आणि कोल्हे असतात, लांडगे असतात. तर आपल्याला जंगलामध्ये जाताना थोडीशी काळजी घ्यायची. आपल्याला दाट जंगलामध्ये जाताना इकडे तिकडे पाहून घ्यायचं आणि मग थोडं खोकलत खाकलत थोडा डांगडा करत आपल्याला जायचं, जेणेकरून कुठलाही प्राणी जर जंगलामध्ये असला तर तो प्राणी आपल्या आवाजाने पुढे निघून जाईल आणि आपल्यावर हल्ला करणार नाही. तर चला आपण थोडं पुढे जाऊन पाहू अजून. तर मित्रांनो, आपण आता जंगलाच्या आतमध्ये घुसलो आहे आणि वाघ आणि बिबटे कोणत्या ठिकाणी राहतात ते मी तुम्हाला आता दाखवतो आहे. अतिशय दाट जंगल या ठिकाणी आहे. या ठिकाणी वाघाचं ठिकाण मला दिसतंय, कारण सर्वेकडं मला असे पाय दिसू राहिले वाघाचे.
तर मित्रांनो बघा किती दाट जंगल या ठिकाणी आहे आणि वाघ अशाच ठिकाणी येतात. दाट जंगलाम जंगलामध्ये ज्या ठिकाणी अशी मोकळी जागा असते त्या ठिकाणी वाघ बसलेले असतात. हे बघा या ठिकाणी किती मोकळी जागा आहे. हे हे बघा मित्रांनो, या ठिकाणी वाघ असतात. या ठिकाणी आपल्याला रस्ता दिसला आहे आता आणि जंगलाच्या बाहेर आपण आलो आहे. तर या ठिकाणी काय आहे ते पाहू. या ठिकाणी आपण नदीवरती आलो आहे. हे बघा नदीचं छान चित्र आपल्याला या ठिकाणी दिसतंय मित्रांनो. हे बघा, ही या जंगलामधली ही नदी आहे. संपूर्ण नदी दाख दाखवतो. हे इकडच्या साईडनं असे खाली वाहत वाहत जाते, इकडच्या साईडनं अशी एक येते आणि सीधी खाली अशी वाहत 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 सीधी निघून जाते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.